नमस्कार, मी आरजे ऋषी शेलार. आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच या स्पेशल रणांगणामध्ये स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता Red Label Natural Care in association with Vaishali Caterers and Decorators, go powered by Yog Pranvidya Centre, Hotel Vitthal Kamat आणि क्योंकि सास भी कभी बहू थी सोमवार ते शनिवार पाहायला विसरू नका, फक्त 10:30 वाजता स्टार प्लस वरती. चला, आज आपण धाराशिव जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील उमरगा या ठिकाणी आलोत. बघूयात उमरग्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये नेमकी कुणाची हवा आहे. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बलभीम बाजीराव शिरगिरे.
बलभीम पाटील, कुणाची हवा?
हवा मशाल.
मशाल. मशाल पेटणार का?
हो.
किती टक्के?
70%.
70%. काय नाव आहे?
मारुती अहमदाबाद बनसोडे.
मारुती पाटील, कुणाची हवा?
मशालची.
मशालची हवा.
हो.
येणार का मशाल निवडून येणार का?
येणार.
बरं, काय नाव आहे दादा?
शिवाजी रामा भोसले.
कुणाची हवा?
मशाल.
मशाल.
हा.
पेटणार का 100%?
हा, 100%.
राज्यात तर तुमची मशाल पार विझून गेली.
पण आमच्या जिल्ह्यात आहे ना.
जिल्ह्यात पेटणार?
हा, जिल्ह्यात पेटणार.
जिल्ह्यात पेटणार.
हा.
एक तर गाडीचा आवाज बंद करा, नाही तर पुढे जा. काय नाव आहे दादा?
अण्णाराव कदम.
कदम पाटील, कुणाची हवा?
बाणाची.
बाणाची.
हो.
येणार का तुमचा बाण, का धनुष्य बाणाची दुरी तुटणार आहे?
कमळाची बाणाची युती येणार.
कमळाची बाणाची युती येणार.
हो हो, येणार.
काय नाव आहे दादा?
नितीन गायकवाड.
नितीन गायकवाड पाटील, कुणाची हवा?
मशाल.
मशाल. पेटणार का मशाल?
पेटविणार, नाही पेटली तर पेटविणार. हा.
पिटवणार तुम्ही?
पर आणणारच.
कचरू सकट.
हा, कचरू सगळं.
काय नाव आहे दादा? दादा, दादा, बोला, लाजू नका. आहे बघा, असं गडी माणसाने लाजतात का? बोला.
बाण, बाण.
हा, धनुष्यबाण नक्की? तुझं काय नाव आहे?
अभिषेक सावंत.
हा?
अभिषेक सावंत.
असं काय लाजतो पूर्वींवानी? पुढे या की. कोण पाहिजे तुला, धनुष्यबाण का मशाल?
बाण.
बाण. तुमचं काय नाव आहे?
प्रमोद अण्णाराव कदम.
आवाज बंद करतो. हा?
धनुष्यबाण.
धनुष्यबाण. कशासाठी धनुष्यबाण? धनुष्यबाणाची पाच कामं सांगा. धनुष्यबाणाच्या उमेदवाराची पाच कामं सांगा. काम नंबर 1, धनुष्यबाण बनसोडे, सुनील बनसोडेजी.
सांगतो, राणादाच्या माध्यमातून गावाला 50 ते 60 लाख, 1 कोटीपर्यंत निधी मिळाले आहे. राणा पहिले काँग्रेस सत्ता होती, 15 वर्ष आमदार. चव्हाण साहेबांपेक्षा निधी गावाला राणादा जास्त दिलेत. ह्याच्या पुन्हा बी राणादाच्या मार्गदर्शनाखाली सुनील बनसोडे बहुमताने निवडून येतील.
राणादादांच्या कामामुळे.
कामामुळे.
बनसोडेंचं काहीच काम नाही का?
आता नवीन उभारलेत उमेदवार, नवीन उमेदवार उभारले.
लोक म्हणतात बनसोडे पुण्याला असतात.
काम ना राणादा करणार ना काम जिल्हा परिषदमध्ये, त्यांच्या मार्गदर्शक काम करणार. सुनील बनसोडे उभारलेत म्हणजे त्यांनीच काम करणार.
म्हणजे नामधारी एक, कामधारी एक असं म्हणताय का?
नाही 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 त्यांनीच करणार काम, सुनील बनसोडे काम करणार.
बरं बरं आता आपण इकडं काही लोक थांबलेत. काय नाव आहे दादा? माणूस तर पळूनच गेला बाबा. काय गावाकडची माणसं. काय नाव आहे दादा?
नानासाहेब शिरगिरे.
नानासाहेब, कुणाची हवा?
सायकल.
मशाल का?
सायकल, सायकल.
सायकल कुणाची आहे बाबा ही?
देवानंद भाऊ रोचकरी.
सायकल, बापरे, ताडा निघालाच आहे बाबा या माणसाचा.
महाराष्ट्रात सायकल.
महाराष्ट्रात सायकल.
सायकल.
जोरात चालणार का सायकल?
हा, सायकल जोरात चालणार. सायकल शिवाय पर्याय नाही आता सध्या.
तुमच्या, थांबा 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 थांबा, तुमच्या सायकलला गिअर आहे का?
बिगर घेरचे पण सगळ्याला घेर पडते. आमच्या सायकल नसली तर महाराष्ट्रात आमची सायकल आहे.
चालेल, आता या ठिकाणी सायकल येते का हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे, किंवा या ठिकाणी मशाल अखंड तेवत राहतीये का, का धनुष्य बाणाची दोरी पुन्हा एकदा या ठिकाणी ओढली जाते हे पाहणं महत्वाचं असेल का बोलू? हा, भाजप येते.
भाजप येते. किती तुम्ही मतदान करा, काही करा, कुठं राष्ट्रवादी करा, कुठले करा, फक्त Bhajap, only one Bhajap.
कशामुळे? Only one. तुम्ही भाजपचेच आहेत का?
हा, नाही, मी भाजपचा आहो, पण भाजपच येणार.
हा, भाजपच येणार 100% का?
हो, 100%. हा, तुम्ही आल्यानंतर का निवडणूक झाल्यानंतर निवडून आहे का मग या परत हे करायला, भाजपच येणार.
बघूयात कोण येतंय, भाजप येतंय का?
भाजप भाजप.
भाजप राज्यात विविध ठिकाणी भाजप,
तुम्ही कुठेही चिन्ह मारा, भाजपला जाते.
तुमचा थेट भाजपवरती आरोप आहे का?
नाही नाही, आरोप आहे की आपला. बॅलेट पेपर करा, कुत्र येत नाही भाजपचं.
अहो तुम्ही कॅमेऱ्याकडे बघा ना, तुम्ही असं बघितलं लोकांना तुमचा चेहरा काय दिसणार?
पण असं जर केलं कॅमेरा इकडे बघू, भाजपच येणार. मी सांगाल तुम्हाला आता सध्या सांगाल भाजप.
तुम्ही नाही नाही, तुम्ही थेट म्हणताय की भाजपवरती आरोप करताय.
हा, आरोप आहे, आरोप आहे. बॅलेट पेपर करा, कुत्र येत नाही भाजपचं.
बरं मला एक सांगा, नाही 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 नाही, तुम्ही भाजपच्या विरोधात जाताय.
पण तुम्ही जर बॅलेट पेपर न करता जर गेलो ना,
नाही नाही, तुम्ही भाजपच्या विरोधात जाताय, भाजपच्या विरोधात बोलताय.
आम्ही विरोध जावं लागतंय.
नाही नाही, एक सत्य आहे तुमचं, सत्य मी मान्य करतो.
सत्य आहे ती सत्य आहे, काय त्याला? हा?
मला एक सांगा, लोकांना नाही नाही, लोकांना लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात, त्याच्यामुळे लोक महिला देतील.
सत्य ती सत्य आहे. लाडक्या बहिणीचे पैसे कुठून आले? लाडक्या बहिणीचे पैसे आम्ही टॅक्सी देतो. आता बिस्किट जर घेतलो आम्ही, ऐका इकडं, आम्ही जर बिस्किट जर घेतलो, कोलगेट घेतलो, मीठ घेतलो, टॅक्स आम्ही भरतो, भरतो.
अहो इकडं बघा तुम्ही, इकडं काय लोकांनी तुमची पाठ बघायची का?
यांना माहित नाही आता कोणती बी जनता राहू द्या.
बघा तुम्ही दुसऱ्या देशात गेलात का?
देता थांबा, थांबा.
दुसऱ्या देशात ह्याच्यापेक्षाही जास्त टॅक्सेस आहेत.
तुम्ही मीडियावाले ऐका ऐका, ते दुसऱ्या देशात सोडा, ते दुसऱ्या देशाचे कॉम्पिटिशन करायचं म्हणजे का आपल्या भारतात काय नाही. आपण चौथी पासला आहे ना निवडून दिला, त्यानं बराबर लावली घोडा आपल्याला सगळ्याला, बरोबर.
बघा तुमचं वैयक्तिक मत कुणाला?
आमचे मोठे ऐका ऐका, वैयक्तिक मत ऐका, वैयक्तिक मताचं काय नाही.
आवाज बंद करा तुझ्या ह्या जातो.
जेवढे आपले आहे ते ऐका, आता महाराष्ट्रात म्हणा जेवढे मोठे मोठे नेते आहेत ते ऐका, जेवढे मोठे पंतप्रधानाच्या लेवलला होते ते सगळं कुठे विमानात अपघात झाला म्हणा, असं ऍक्सिडेंट झाला म्हणा, हे मेले, बरोबर.
हा. अहो विमानाचा अपघात जो आहे,
पण ऐका ऐका, अहो ते म्हणत ना हो, सत्य सांगा की
तुम्ही थेट अजितदादांच्या अपघातावरती येऊन ठेपलात.
अजित दादा मग बोलावं लागतं ते, असं का म्हणाल तुम्ही? बोलावं लागत नाही, खरं ते खरं बोलायचं.
नाही नाही, तुम्ही मत मांडू शकता. तुम्ही सर्वसामान्य जनता आहेत आणि तुमची मतं आम्हाला जनतेपर्यंत पोहोचवणंच गरजेचं आहे.
हा
परंतु मला एक तुम्हाला सांगायचंय की अजितदादांचं जे काही निधन झालंय यावरती शरद पवारांनी स्वतः स्पष्टीकरण देत म्हटलंय की हा घात नसून हा अपघात आहे, एक दुर्दैवी घटना आहे.
हा, मग ते मी हा हा, काय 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 नाही ते, हा कोण?
मग जर हे चुकीचं असतं तर पवार साहेब असं म्हणले नसते.
पवार साहेबांनी का म्हटले की
मी काय सांगला, जे मीडियावाले ते ऐका, तुम्हाला एक सांगतो, मीडियावाले ते ना सत्य दाखवायचं करायचं का, कुठलं बी कोणतेही दाखवा, आमच्या गावचं म्हणा कुठलीही परिस्थिती. हा, पण तुम्ही सत्य दाखवत ना, दाखवतो.
आम्ही आमच्यावर तुम्ही आरोप, आमच्या बाकीच्या चॅनेलवर बोला ना तुम्ही.
अरे नाही, मग करावं लागतं हो. हा, नाही दिले पण अधिकार दिले, पण तुम्ही सत्य दाखवत नव्हते, लपवता सत्य.
कोणी लपवलं?
तुम्ही लपवता मीडियावाले.
आज शरद पवार बोललेले नाही, नाही, महाराष्ट्रातील तमाम न्यूज चॅनलने दाखवलं शरद पवार काय बोलले काय नाही. मग अजून काय याच्यात कुठल्या मीडियावाल्यांनी लपवलं मला सांगा.
पवारांनी सांगू दे की. हा, झाले म्हणलं तुम्ही म्हणलो ना, मग ते हे करावं लागतंय ना.
चौकशी मग आता त्यासाठी पॅनेल नेमलाय, चौकशीत सत्य समोरच येईल की दादांचा घात का
थांबा, थांबा, ती दादाचा घात तुम्हाला एक सांगतो, दादाचा घात झाला बरोबर आहे तुम्ही म्हणता.
आम्ही नाही म्हणत, तुम्ही म्हणताय तो घात झाला, आम्ही म्हणत नाही.
मी म्हणतो बरं ते थांबा, जे विमान होतं आणि जे पायलट होता,
तुमचं मत आहे ते. बाकीच्यांनी शांत बस, आवाज नका करू, कालवा नका करू. हा.
जे पायलट होता बरोबर, हा? त्याला अनुभव किती 1600 हा होता का नाही? मग त्याला अनुभव असताना मग ते ही क्रॅश कसं झालं आमचं विमान?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. मला एक सांगा, नाही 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 नाही, माणूस आहे शेवट, माणूस काही देव होऊ शकत नाही. माणूस हा चुकीचा पुतळा असतो, कुणी किती जरी परफेक्ट असलं.
ते म्हणत नाही चुकीचा पुतळा राहू द्या, पण हे आमचे जे मराठी माणसं मोठे होताना गोपीनाथ मुंडे झाले, आमचे अजित पवार दादा झाले, RR Patil झाले, ऐका किती तर माणसं आमचे आहे का नाही अपघातच मेले. हे भाजपवाले कसं मरत नाही ती?
नाही ना, तुम्हाला एक सांगू का कसं?
भाजपवाले कसे मरत नाही ते हे सांगा मला.
नाही नाही, तुम्हाला एक सांगू का?
नाही, आमचे मराठी माणसं आमच्या अपघातात कसं मरते ते, ऍक्सिडेंट मध्ये मरते ते, मग भाजपवाले काय मरत नाही ते?
काय का काय बोलता? बोला बोला बोला, या इकडे. काय म्हणले तुम्ही? काय म्हणता तुम्ही? हातात नका घेऊ, तुम्ही तंबाखू खाता.
मी गणेश नागनाथ शिरीर बोलतोय.
बोला बोला, काय म्हणता?
उद्धव बाळासाहेब ठाकरेचा शिवसेनेचा बूथ प्रमुख आहे. आतापर्यंत फडणवीसने एक अजितदादाच बाईट होता, कारण लातूरला इकडे विमान चालवतो हेलिकॉप्टर मध्ये, दोघं चालले होते. विमान कुठं चाललं काय कळना. कोण म्हणले? अजितदादा म्हणले. अजितदादा अजितदादाने असं म्हणले त्यावेळेस फडणवीसने काय म्हणले माहिती का, मला असं सहा अपघात झालते, मी मरत नाही.
बाकीच्यांनी शांत बसा.
हो.
अहो कुणाच्या नशिबात, ज्याच्या नशिबात मरण आहे तो मरतोच. तुम्ही सांगा आता, समजा माझ्याच नशिबात मरण असेल तर मला ठेस लागली तरी मी मरेल की. ज्याचं लिहिलंय ते माणूस मरतच की, ज्याचं मरण ज्याच्या ते त्याच्यात ते मरणारच.
बरोबर आहे की?
प्रत्येकाला आयुष्य आहे ना.
असं
तुमचं आता मला सांगा, तुम्हाला दगड वापरले तरी तुम्ही मरणार का?
असं
नाही मरणार.
मतदानावर तर बोलायचं म्हणलं ना, ऐका तुम्हाला एक सांगतो, आमचा जिल्हा
आमचं मत बी चोरीला चाललंय.
कोण चोरतंय तुमचं मत?
माझं मत चोर भाजप चोरायला लागलाय.
किती जर बोंबललं.
माझं मत बी भाजप चोरच लागलंय.
तुमच्या बायकोला लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
आम्हाला उपकार केला नाही, आम्ही मागितलं नाही. माझ्या बायकोनं त्याला एकनाथ शिंदेला मागायला नाही. हो का? काय मी original
शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत आणि कार्यकर्ते या ठिकाणी बोलतात. या ठिकाणी आपण सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी आपण बोलण्याची संधी देतोय. सर्वसामान्य जनतेने या ठिकाणी बोललं पाहिजे. तर कार्यकर्ते बोलतायत आणि आपण बघितलंच आता की या ठिकाणी आता शिवसेना चालेल का मशाल चालेल हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. यासह आपण चर्चा तर होणारच मध्ये इथेच थांबते. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं TV channel Bharat News Marathi HD. रहा सर्वात आधी सर्वात पुढे. चलो गो बॅक आपलं.